चक्क देवी देवतांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. आरक्षणाच्या मागणीसाठी आदिवासी कोळी महादेव बांधवांचे अनोखे आंदोलन. अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळावे यासाठी आदिवासी कोळी बांधव महिनाभरापासून वेगवेगळे आंदोलन करीत आहेत. महिनाभरात आंदोलकांनी उपोषण, अन्नत्याग, जमिनीत गाळून घेणे, टॉवरवर चढणे, रास्ता रोको यासारख्या आंदोलने केली आहेत. त्याच शृंखलेत आज जिल्हाधिकाऱ्यांना चक्क देवी देवता देण्यासाठी आंदोलक निघाले होते. मात्र प्रवेशद्वारावरच पोलिसांनी त्यांना रोखले. त्यामुळे आदिवासी कोळी महादेव बांधवांनी अनोखे आंदोलन केल्याचे पाहायला मिळाले आहे.
हरी माय की, वाघदेव की, वाघदेव की, हरी माताचा.
आमची मागणी आहे की आम्हाला जातीचे प्रमाणपत्र मिळालेच पाहिजे. आम्ही द- हे देव देवता आमचे घेऊन आलो आहे ऑफिसमध्ये द्यासाठी. आमच्या देवाचं नाव अं, मरीमाता, जाना माता, इनामाय, आश्रमाय, वाघदेव, म्हसोबा, नागदेवता, वाघदेव, हे सर्व देव आम्ही देण्याकरता आलो आज.
BULDHANA जिल्ह्यातील आदिवासी कोळी महादेव जमातीला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळावे याकरिता दिनांक दोन एक दोन हजार चोवीस पासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलेले आहे. पण अन्नत्याग आंदोलन अठ्ठावीस दिवस झालं आणि अठ्ठावीस दिवसानंतर आम्ही साखळी उपोषणाला आज बारावा दिवस आहे, तरी सुद्धा या जिल्हा प्रशासनाला या आदिवासी कोळी महादेव जमातीबद्दल कोणत्याही प्रकारची ठोस भूमिका घेतलेली नाही. त्यामुळे आज माननीय जिल्हाधिकारी म्हणतात या BULDHANA जिल्ह्यामध्ये कोळी महादेव जमात नाही. त्यामुळे आम्ही आज कोळी महादेव जमातीच्या वतीने आम्ही आमचे देव हे देव देवता आणि देवारे माननीय कलेक्टर साहेब यांना देण्यासाठी आज इथं आलेलो आहे. पण आम्हाला पोलीस प्रशासन असं म्हणते की तुम्ही कलेक्टरला देवी देवताचे फोटो देऊ शकत नाही. माझं असं म्हणणं आहे की आमच्यासाठी जी आर आहे, पण आमचं पुन्हा एक त्यांना म्हणणं आहे की कलेक्टरला देवी देवताचे फोटो देऊ शकत नाही असा जी आर जर तुमच्याजवळ असेल तो तो आम्हाला दाखवा, आम्ही इथून वापस जायला तयार आहे. पण आम्ही बी आता एक निर्णय घेतलेला आहे की आम्ही माननीय कलेक्टर असो, कलेक्टर साहेब तर बेपत्ता झालेले आहे, पण तरीही आम्ही आमचे देवी देवता आज माननीय कलेक्टर साहेब असो, आर डी जी असो, यांच्या स्वाधीन करणार आहोत.